नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण आता निघालो आहोत खेकडे पकडायला आणि आता आपण टेरवला आलेलो आहोत. ते पप्पा आहेत, तर ते आपल्याला वाट दाखवणार आहेत तर कुठल्या पर्यावर जायचंय खेकडे पकडायला. बाहेर पाऊस लागतोय आणि पाऊस बऱ्यापैकी सुरू आहे. आता बघूया आपल्याला कुठल्या बाजूला घेऊन जात आहेत ते दरवर्षीप्रमाणे. आणि अगदी थ्रिलर असा एक्सपिरियन्स असतो, आम्ही काट्या कुट्यातून जातो, खेकडे कमी मिळतात पण एक्सपिरियन्स तो हा लाईफ टाईम आहे आणि तो दरवर्षी जगण्यासाठी आम्ही कोकणात येतो. सो हा व्लॉग, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि कोकणी बाल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आता आपण निघालोय खेकडे पकडायला. सो आता आपल्या बरोबर आहेत जे व्हिडिओ शूटिंग करतात ते आमचे मेहुणे परेशजी, मी स्वतः, पाठीमागे प्रतीक आहे, त्यानंतर गंबाई आहे, त्यानंतर आहेत पप्पा आणि बाबू यावेळेला आलेला नाही कारण तो कामाला गेलाय म्हणून. सो बाबूची कमतरता जाणवते आम्हाला. आणि थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओज दाखवू आम्ही कसे खेकडे पकडणार आहोत ते. तोपर्यंत लगेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मी ड्राईव्ह करतोय, आपली सोनपरी पण सोबत आहे. सो सोनपरीला आपण वरती पार करणार आहोत आणि त्यानंतर आपण पर्या किंवा तो एक छोटी नदी आहे वाळात आपण खेकडे पकडायला जाणार आहोत. काळे खेकडे जे पावसाळ्यात खूपदा आपण पकडतो ते एक व्हिडिओ मी पोस्ट केलेलीच आहे. आता राहिलेली आहे दुसऱ्या व्हिडिओसाठी आपण टेरवला आलेलो आहोत.
हा ते होत मग होत.
आता आपण सुरुवात केलेली आहे, बघू इकडे म्हणजे आपण आता दुसऱ्या नदीला चाललेलो आहोत, पण एक छोटासा आता इथे हा पर्या लागलाय, तर याच्यामध्ये काही मिळतात का ते बघूयात आपण. वरती तिकडे बघितलं तर सोनपरीला आपण तिकडे पार्क केलेले आहे, तिकडे बघू शकता तुम्ही, हे बघा वरती. आणि इकडे थोडासा हा एक वाळा किंवा पर्या टाईप आहे, पाणी वाहत आहे. बघूया इथे आहेत का ते खेकडे. तर बऱ्यापैकी पकडून झालेले आहेत त्याच्या अगोदर. तर आता आपण एक मजा म्हणून खेकडे पकडायला आलेलो आहोत.
पोरं सोडून गेले, पोरं सोडून कधीच गेले. आता खरं हे आहे लक्षात ठेव, पाऊस यंदा लवकर नाही तर आता खरं याच्यानंतर येतो लय.
हा पोर आता भरीव आहे ना. आपण या वेळेला खरं येतो कारण कारण या वेळेला पाऊस आहे ना एक अगोदरच मे महिन्यातच सुरू झाला ना.
मे मध्ये, जून मध्ये सुरू होतो.
हा त्यामुळे हे काय रे हा?
काय नाही इकडं.
नाही ना, थोडी विजिबिलिटी इश्यू येईल.
छत्री बंद करू काय?
हा कर बंद, थोडस विजिबिलिटी इश्यू येईल आहे का नाही ना. हे जरा हे हा बाई आरामात प्रतीक.
तू सारखाच मोबाईल.
आहे का? नसेल तर तिकडे जा.
आपल्याकडे काल आणले नाही पण दादा, मस्त आणले ना.
हा
पाऊस पडला ना की आपल्याकडे गावतात आपल्याकडे ना.
चला तर. अरे बापरे, हे बघा, हे सगळे ना काटे कुठेत नाही येत आहेत. तुम्हाला दाखवतो. हे बघा,
विशू, आम्ही नदीला गेलो आहे तर दोघं जण.
हे बघा, हे बघा, 6-6:30ला सुरुवात केलेली आहे आम्ही आणि आता इथे येऊन पोहोचलोय. आता बघूया इथे काय आहे, पूर्ण स्लिपरी आहे. दर वेळेप्रमाणे आमच्याकडे मेंबर्स इकडे तिकडे होत आहेत. आमच्या बाबू ऐवजी आमचा गंबा ॲड झालाय. दिसतंय का? हेच आहे का? गढूळ आहे ना? हे बघा, आता पाऊस पडला त्यामुळे पाणी गढूळ व्हायला सुरुवात झाली. आता इथून आपण खाली उतरणार आहोत का? हा, वरून की आहे ते?
नदी नदी कुठे आहे काका? नदी
ओके, हे बघा. आणि पप्पांना बरोबर माहिती असते या रस्त्याची, कारण एवढा काळोखातून रस्ता दाखवायचा आहे आणि त्यांना बरोबर माहिती आहे रस्ता कुठे आहे तो, नाहीतर पूर्ण चकवा लागेल. ही एक भीती असते की आपण रात्री जे खेकडे पकडायला जातो आणि जंगलामध्ये तुम्ही इकडे तिकडे फिरत असाल तर चकवा लागण्याची आहे, पूर्ण रात्रभर तुम्ही फिरत बसाल, नदीपर्यंत पोहोचणार नाही. तर आपल्या टीममध्ये आता सध्या आहेत मेन कॅप्टन आहेत पप्पा, त्यानंतर सेकंड लीडला आहे प्रतीक कोटकर, थर्डला आहेत आपले विटू शेठ.
ही पहिली जमीन होती ना.
माझ्याकडे पण दाखवा.
आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे एक गंब आहे. आणि इकडे बघा, इकडे बघा, परवा व्हिडिओ तुम्ही बघितला ना प्रतीकचा, तर हे प्रतीक शेठ आपली एक मस्त बॅटरी घेऊन आणि एक तो त्यांचा सुरा असतो माशांसाठी तो घेऊन, आणि तिकडे आमचे कॅप्टन चाललेत. आणि मी फक्त काय बाई असून नसल्यासारखा व्हिडिओ करायला त्यांच्या मागे.
अरे बोलतो व्हिडिओ बघितलंस ना? हो, तुझा ना ते म्हटलं.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोकुळ शेठ दिसले असतील, त्यांनी मस्त एन्जॉयमेंट आणि मस्त कॉमेडी एंटरटेन केलेले तुम्हाला. पुढचा व्हिडिओ आम्ही नक्की त्यांच्यासोबत करूच, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. धन्यवाद.
आला
कधीतरी मुंबई गावावरून मुंबईला येतो, नाही मुंबईवरून गावाला येतो.
कधी नाही, पण तो आता गेलाय, तो तसाच आहे.
हा तो असंच करतो नाही, पण तो त्याला माहिती आहे सगळं.
काही माहिती आहे
हे बघा, पूर्ण असं म्हणजे डोंगरातून असं खाली जायचंय आणि पाय घसरला की फायनल डेस्टिनेशन तुमची नदीच.
पण तो ह्याला गेला ना त्या चॅनलला होय, तुला भेटला ना.
हे बघा, आम्ही आता आलेलो आहोत, ऑलमोस्ट आता पोहोचलोय. प्रतीक दाखव जरा. हे बघा, याला आम्ही गोंड बोलतो. गोंडातून असं रस्ता काढत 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 आपण आलो इकडे. आणि पाणी नेहमीप्रमाणे गढूळ आहे, त्यामुळे आता विजिबिलिटी नाहीये. बघूया आता काय आपला लक आहे आता.
पाऊस कंटिन्यू पडतोय, त्यामुळे <clears throat> काय रे प्रतीक आराम आता. पाऊस कंटिन्यू पडतोय त्यामुळे थोडस सावकाश.
टाकायचं याला.
काटे इकडे दाखव. काय रे परी प्रतीक सावकाश. काटे काटे काटे.
हा.
नाही ए थांब, झोप मला धकलतोस तू. मच्छर भरपूर आहे तर काय हो, कसं पकडायचं हे काय दिसत नाही. आपण बामणोलीच्या नदीमध्ये नाही गेलो कारण तिकडे ढोपरवर पाणी होतं आणि गढूळ होतं. आता उलट हा माणूस बुडेल एवढा.
पाऊस पडतोय.
आता सावकाश. पप्पा इकडे कोणी ही लावलं नाही काय? हे बघा असे काटे कोट्यातनं अगदी असा रस्ता काढत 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 विठू शेठ आणि आमची एक छोटीशी मंडळी चाललीत पुढे पुढे. या वेळेला काय गमबाईचा काही लक दिसत नाही. हा बघा, अरे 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 आला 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 इकडे जो बेडूक बघ केवढा येतो,
हा आता पाऊस पडत राहून गेलो. काय घाबरतो बेडकाला?
केवढा आहे तो प्रतीक. अरे ए बघा, हा ए बघा, थांब थांब
हा घे. बरोबर झालं.
या.
हा
आणि भाई आपला नेहमीप्रमाणे दाखवता, दाखव असं दाखव त्याच्यावर.
चला
हे बघा येते
बघ.
हे बघा, ते पहिले आपल्याला भवानी मिळाले. हे बघा, आणि चला गंबाईची सोय झालेली आहे.
खजिनदार बोला परेश ठाणेकर.
खजिनदार परेश काणेकर इकडे बघा.
इकडे बघा, इकडे इकडे पण दाखवा भाऊजी, इकडे पण दाखवा खजिनदार वाचू.
हा खजिनदार परेश काणेकर
हा
उर्फ विठू शेठ, उटू शेठ.
पहिलाच खेकडा.
पहिलाच खेकडा प्रतीकने दाबलेला, दबोचलेला आहे. म्हणजे याला आहे खेकडे आहेत, पाणी गढूळ असल्याने दिसत नाही. प्रतीक थांब ना जरा इकडे ना. अरे मला तरी दाखव, जो आडवा झाला तर मग काय हो. काका थांबा जरा, हळू थांबा, मला येऊ द्या. अरे पप्पा पुढे नका जाऊ.
अरे काट्या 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 एक तर त्यांची ती चप्पल सारकण्याची भीती.
हो काय हा अरे हे बघ मस्त, पण छोटी आहे.
इकडे चांगलं लक्ष ठेव. तुझे काका
हे बघ आयला, हे थांब मला बॅटरी लाव. हे बघ चावले मला, हे सोडून दिले. हे दाखव.
तुझं बघ आता, तुझं लक्षच नाही जातो पुढे.
अरे लक्ष कसं असणार माझा, तुझ्याकडे बॅटरी.
काय नाही रे 2 मिनिटं
मी नाही, तू ठीक आहे चाल. हे बघा मस्त दोन.
काय गाळलं होतं त्याला.
ओ इकडून या प्रतीक, इकडे दाखव आम्हाला, यायला दाखव. कसं लक्ष ठेवणार तू, धावत गेली पाहिजे, बघितलीस? इकडे दाखव. ते आतमध्ये गेले होते.
काय काय
इकडे बघ,
हा
आईला गेली. स्वर्ग.
हे मासा आहे ना, हा हा मासा आधी मी सूर्यन मारला असता.
हा
थांबा थांबा.
मासा मोठा आहे.
गेला रे.
हा ए बघा, आणि हा चावला मला. हा मला उलट्या साईडला देतो प्रतीक. दाखव, हे बघ, हे बघा, प्रतीक शेठ यांनी आतापर्यंत 3 खेकडे पकडलेले आहेत, छोटे का होईना. हे बघा प्रतीक. हा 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 चावली, हे घे.
ठीक आहे, थांबा, चावले मला.
हा हा ये लवकर आहे, लवकर आहे, लवकर.
ती चांगली,
पिशवी द्या, पिशवी पिशवी.
हे मस्त आहे.
हे बघा, हा परफेक्ट.
थांब काका, थांबा, मी बरोबर बघतो. 2 मिनिटं मला फक्त.
तर मग आता किरव्या आहेत,
हा पिरव्या कडल आहे ना,
नाही कडेला आहेत काय काय माहिती आहे का, पाणी फुटत नाही ना, पाणी फुटलं ना
मी दाखवतो.
याला भारी दिसतंय तरी, मला एक पण नाही दिसले किरवे.
असं नाही, पाणी फुटलं की दिसत नाही.
आता आता पाणी आहे ना, गडूळ नाही आता, आता पाणी हे होऊ शकतं.
हा वरती निघालाय.
हा शांत या, शांत या, फाटाफूट करू नका.
एक त्या साईडने जा, त्या आकार का त्या साईडने जा.
हा तुम्ही काका तिकडून या.
पलती बघा, पाणी दिसत नाही की हल्ली पाणी लगेच दिसतंय
नाही आता दिसतील, आता असा पाणी आता निघालाय.
मला. ते काय एवढं आहे
ते असं दाखव रे. हा काही दाबत चावलाय,
काटा लागला.
सोडला ना त्याच्या आईला.
थांब थांब, 2 मिनिटं 2 मिनिटं.
ते बघ, ते बघ.
हा नाही वाटली मला.
नाही मला पण वाटले. बघा आता प्रतीकच्या मागे मागे मी चाललोय. मेहनत खूप आहे आणि कधी कधी फळ मिळतो, कधी कधी अजिबात मिळत नाही. त्या दिवशी साधारणतः एक ही बघा, हा हे बघा कसे आहेत बघा तिकडे.
हा
चावली जाईल.
मिळाले का? हा ना, हे बघा.
जेवढे बघ घे तू आता, चांगले येतात आता घे.
हा हे घे, हे घे, हे घे, हे बघा.
हा ठीक आहे काका.
हे प्रतीक थांब,
काका पुढे नका जाऊ, काका पुढे नका जाऊ,
हे दाखव मला यायला, मी व्हिडिओ करतोय तर केळी पकडले तर दाखवायला नको.
काका पुढे नका जाऊ. हो इकडे बघा, या बघा,
हे थांब, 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 इथे बघ. नाही नाही पप्पा पुढे नका जाऊ.
पुढे नका जाऊ.
हा
हे नाही रे बाले किल्ले आली बाले बारीक पोरांना लावतो रे.
चिल्लर आहे. नाही ना, ती जी पकडली ना ती ओके.
एवढं पण आता चालते सुरुवातीच्या पोरांना.
सुरुवातीची पोरं आहेत ना,
मला मोठी बाजू होती.
मोठी पाहिजे एखादी.
पुढं पुढं नका जा.
इकडे इकडे दाखव. 3 ते 4 खेकडे मिळालेत.
हा इथं ये.
आणि आता आपण आता कुठे पप्पा घेऊन निघालेत माहीत नाही.
हो
आणि ही वाट आहे वरती जायची. ए मी पाठीच आहे इकडे.
जा पुढं पुढं जा.
हा पुढं काय लाईटी आहे. ती 3 ते 4 खेकडे मिळालेत.
उतरली बॅटरी बघ.
वरती पाऊस पडल्याने अजिबात विजिबिलिटी नव्हती पाण्यात, गढूळ पाणी होतं.
एक हे उतरलं आता हे जास्त नाही आहे बस.
त्यामुळे जे कडेला हा
बॅटरीचा एक ही उतरला लवकर, आज एक पॉईंट लवकर उतरला.
प्रतीकची बॅटरी आहे, त्या बॅटरीवरती 3-4 तास आरामात काढतात. आता 1 तास आम्ही कंटिन्यू फिरतोय, पण काही एवढा सक्सेस नाही जो आपण पहिल्या जे चढणीचे खेकडे मिळतात त्याप्रमाणे.
हे काका तार कसले शॉक बिक लावले ना?
आता थोडं उशिरा आलेला, कारण यावेळेला पाऊस थोडा लवकर आला.
हे कुठं आलेलं आपण?
आता हे पप्पांना माहिती वाईट कुठली आहे ती, त्या वाटेने आम्ही चाललेलो आहोत.
हे काका
परत आता बघूया कुठल्या बाजूला घेऊन जातात ते. मेहनत खूप आहे यावेळेला, खूप मेहनत झाली. खेकडे 3-4च मिळालेत छोटे छोटे.
काय
पुढे सगळे पप्पा, गंबाई, विट्टू, पाठीमागे प्रतीक, मी, असे 5 जण आहोत आम्ही. यावेळेला थोडा कंटाळा आलाय.
हे जो युट्यूबवर असतो तो जास्त दिसत नाही <laughs> व्हिडिओ मध्ये.
हां हो, हा आता काय करणार आता?
माझं पण तसंच आहे, म्हणजे कोण कोण काकाला दाखवायचो.
हा, हेच आहे ना दाखवतोय मी, पण काय मेहनत आहे ना, आणि एवढं सोपं नाही आहे एवढं कंटेंट बनवायला, 10-15 मिनटाचा व्हिडिओ बनवायला.
ए ए ऐक ना, मी बॅटरी ठेवतो, दुसरी तुमची दाखवा जरा, नाही तर जायची
त्यासाठी हां एक लोवाली घे ना,
नाही तरी पण ते घेतला ना.
कारण कंटेंट बनवायला ना साधारणतः 2-3 तासच आम्हाला मेहनत करावी लागते.
आपल्या इकडे सांगितलेलं असं आपण कुठं आलो पण इथे काय समजत नाही.
होय, मला पण नाही समजत आहे, त्यांना बरोबर माहिती आहे, त्या ॲक्च्युली त्यांच्या इकडचेच आहेत ना ते, त्यामुळे ते इकडे टेरवमध्ये आम्ही आलेलो आहे, चिपळूणमध्ये.
नाही ते इकडले ह्याला याला अलबी अलबी काय अलबी ना भारी. हो काका, अलबी चांगली रुजत असतील ना इकडे?
हा,
अळंबी रुजली नाही यावेळेला.
अरे अजून टाइम आहे, पाऊस लवकर आलाय.
ओके, हा ते जोरा ह्याचा पाऊस बरोबर.
लवणी विवणी झाला.
आता दुसऱ्या आपण परायला चाललोय, तोपर्यंत पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कोकणी बाल्या या चॅनलचे व्हिडिओ बघायला शेवटपर्यंत विसरू नका.
किती तास परवाचा व्हिडिओ किती तास बघितले?
शेवटपर्यंत बघा. सदत नाही बघितले, 40 तास वगैरे बघितले. व्ह्यूज कमी असतात ना, माझ्या मते ते जास्त व्ह्युअर्सपर्यंत पोहोचत नाही व्हिडिओ, त्यांचा काहीतरी अल्गोरिदम वगैरे असेल. एनिवेज आपण मेहनत करत राहायची.
एवढं पटकन नाही का? तेच बोललो आपला
आम्ही 1.5-2 वर्ष आम्ही हे कंटेंट बनवतोय, यश काही अजून आलेलं नाही आहे पदरात, पण आम्ही प्रयत्न करत राहणार. हे काय आहे,
आपले एक व्हिडिओ पण एवढा फेमस नाही होत आहे.
1-2 हजार, 2000, 1-2 हजार असायला होतात, आणि एवढा 17-18 हजाराला नाही होत. 17-18 ॲटलिस्ट नाही म्हटलं तरी 20-25 हजार व्ह्यूज पाहिजेत तर ते मॉनिटायझेशनला वगैरे येते. स्टील आम्हाला मॉनिटाईज वगैरे आमचं चॅनल झालेलं नाही आहे, तरी पण आम्ही मेहनत करतो गेले 2 वर्ष. So please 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 request आहे तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आमचे शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.